उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे जमलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व तरुण सहकारी. खरं तर जास्त वेळ बोलणार नाही, कारण की पुढच्या कार्यक्रमाला साहेबांना जायचंय. 2 ते 5 मिनिटामध्ये मी माझं भाषण उरकणार आहे. आज या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रा याची सुरुवात जुन्नरमध्ये शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी झाली. साहेब, ज्या वेळेस पक्षाची विभागणी झाली त्यावेळेस या पक्षामध्ये ज्या पद्धतीनं लोक जमा होत चालली त्याच्यामध्ये खारीचा वाटा त्या ठिकाणी मी उचलायचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी बैलगाडा शरद साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने जरूर या ठिकाणी त्या ठिकाणी भरवली आणि त्याच्या माध्यमातून खेड तालुक्यातील काम करण्याची सुरुवात केली साहेब. आणि त्याच्यानंतर अनेक त्या ठिकाणी या भागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये मेडिकलच्या व्यवस्थाची दुरवस्था आहे. आपल्या शेजारी इंडस्ट्री आहेत, 2200 कंपनी आहेत आणि आपल्या तरुणांना हाताला रोजगार नाही आहे. शेतीची परिस्थिती खराब आहे. आज शेतकऱ्यांना पाण्यासाठी लाईट नाहीये, लाईट तोडली जाते, रात्रीची लाईट तोडली जाते. शेतकरी रात्रीचा बिबट्या येईल म्हणून त्या ठिकाणी पाणी सोडून देतो आणि त्याची आज दुरवस्था झालेली आहे. साहेब, आज या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक पदाधिकारी आहेत. प्रत्येकाला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करावं, परंतु इथली जी दादागिरी चाललेली आहे, आज ज्या प्रकारची दादागिरी चाललेली आहे, ही दादागिरी ही जनता आता सहन करणार नाही. या गद्दारांना घरी बसल्याशिवाय आपले कुठलाही खेड तालुक्यातील एकही माणूस त्या ठिकाणी शांत बसणार नाही. कारण की आज जे जे लोक आपल्या बरोबर आहेत ह्या लोकांसाठी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी त्यांना मदत करावी लागणार आहे. कारण की भविष्यामध्ये हे जे गद्दार आहेत हे गद्दार घरी बसणार आहेत, परंतु घरी बसल्यानंतर अनेक कृत्य त्या ठिकाणी करतील. त्याच्यामुळं आमच्या बरोबर जे काही सहकारी आहेत त्यांची पाठराखण करण्याचे काम आमच्यासारखा सहकारी निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी करत आणि भविष्यामध्ये येणाऱ्या विधानसभामध्ये साहेब ह्या तालुक्यामध्ये शिरूर लोकसभेमध्ये खेड तालुक्याने 46,200 मताचं मताधिक्य दिलं. शिवाजी महाराजांनी मावळे घडवले, ते मावळे घडवत असताना एकनिष्ठ प्रामाणिकपणे मावळे घडवले आणि त्या मावळ्यांनी प्रामाणिकपणे त्या शिवाजी महाराजांची सेवा केली. आणि त्याच पद्धतीने आम्ही आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा एक मावळा म्हणून त्या ठिकाणी प्रामाणिकपणे निष्ठेने त्यांची सेवा करत आहे आणि त्या निष्ठेला कधी तडा जाणार नाही. परंतु याची खबरदारी, याची एक विनंती त्या ठिकाणी मान्य केली गेली पाहिजे, कारण की विधानसभेचा इच्छुक उमेदवार मी पण आहे, बाकीचे पण दोन माणसं आहेत, मी सर्वांचं नाव घेणार नाही, परंतु साहेब ज्या माणसाला त्या ठिकाणी गंध लावतील त्याचे निश्चितप्रमाणे आम्ही सर्व माणसं काम करू. परंतु साहेब जे तुमच्याशी प्रामाणिक आहेत, जे एकनिष्ठ आहेत, जे तरुण आहेत, आज या तालुक्याला नवीन चेहऱ्याची गरज आहे. म्हणून माझ्यासारख्या नवीन चेहऱ्याला त्या ठिकाणी जरूर तुम्ही संधी दिली पाहिजे. त्या संधीचं सोने केल्याशिवाय, तुमच्या साथीला साथ दिल्याशिवाय मी राहणार नाही, अशी मी आपल्या सर्वांच्या समोर ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद भाऊ.